तर या ठिकाणी तुम्ही पराठे बघू शकता, वरतून अगदी मस्त असे क्रिस्पी दिसत आहेत, अगदी बटरी आहेत, सॉफ्ट आहेत आणि तितकेच चवीला भन्नाट आहेत. बनवण्यासाठी तितकेच सोपे आणि सोबतच हे पराठे गरमागरम कोणत्याही भाजीसोबत अगदी छान लागतात. तर या पराठ्याच्या जोडीला मी बनवलेला आहे मस्त असा चमचमीत सोया खीमा. अगदी गाड्यावरती मिळतो त्या चवीचा, अगदी त्याच पद्धतीने मी हा सोया खीमा म्हणजेच वेज सोया खीमा तयार केलेला आहे. तर भरपूर साऱ्या टिप्स या ठिकाणी मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक शेअर करा, सोबत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर अगदी चवीला भन्नाट असणारा गाड्यावर मिळतो त्याच चवीचा चमचमीत असा सोया खीमा आज आपण आपल्या मास्टर किचनमध्ये तयार करणार आहोत. तर ज्यावेळेस आपण गाड्यावरती हा सोया खीमा खातो तर यासोबत आपल्याला पाव दिले जातात, पण मात्र या ठिकाणी मी पराठ्यांचा वापर केलेला आहे. तर तुम्हाला या पराठ्यांची recipe हवी असेल तर तुम्ही तसं कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवू शकता, तर नक्कीच मी पराठ्यांवरचा व्हिडिओ देखील घेऊन येईल. चला तर मग पटकन recipe ला सुरुवात करूयात. तर त्याआधी नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे मास्टर किचन क्वीन आणि आपण बघणार आहोत वेज सोया खीमा अगदी सोप्या पद्धतीने आणि चवीला मात्र अगदी ठेल्यावर किंवा गाड्यावर मिळतो त्याच चवीचा. तर हा सोया खीमा अगदी घरात उपलब्ध आहे त्याच साहित्यामध्ये तयार होतो. तर या ठिकाणी सुरुवातीला मी घेतलेल्या आहेत सोयाबीन वडी म्हणजे सोयाबीन. तर तुम्ही बघू शकता अशा आकारामध्ये ह्या सोयाबीन वड्या आपल्याला मार्केटमध्ये इझिली मिळून जातात. आता ह्या सोयाबीन वड्या किंवा soya chunks आपल्याला छानपैकी उकळवून घ्यायच्या आहेत. तर बऱ्याच ठिकाणी यामध्ये थंड पाणी म्हणजे साधं पाणी घातलं जातं आणि पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तासासाठी त्याला तसंच भिजण्यासाठी ठेवून त्यानंतर त्याची पुढचा जो काही आपल्याला पदार्थ बनवायचा असतो तो बनवला जातो. पण तसं न करता आपण ह्याला बॉईल करून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवरती मी एक असं भांडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये छानपैकी पाणी उकळवून घेतलेलं आहे. पाणी छान उकळलं की त्यामध्ये आपण आपले संपूर्ण soya chunks घालून घेणार आहोत. आता हे उकळून घेण्यामागचं कारण म्हणजेच ज्यावेळेस हे soya chunks बनवले जातात त्यावेळेस सुरुवातीला हे अशा स्वरूपामध्ये नसतात, त्यामुळे त्यांच्या आधी पावडर असते आणि ती पावडर प्रोसेसमार्फत म्हणजे त्याच्यावर प्रोसेसिंग करून त्यानंतर यापासून ते चंक्स तयार केले जातात. आणि लहान मुलांना हे खूप जास्त प्रमाणात आवडतात, त्यामुळे शक्यतो भिजवण्यापेक्षा जर आपण असं बॉईल करून घेतलं तर बऱ्याचशी त्याच्यावर झालेली प्रोसेस जी आहे ती थोडंसं गरम पाण्यामुळे कमी होते आणि त्यामुळेच मी अशा पद्धतीने हे soya chunks बॉईल करून घेत असते. तर अगदी दोन मिनटासाठी आपण याला या गरम पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. आता गा गॅस मी बंद केलेला आहे. तर बघू शकता याने संपूर्ण पाणी असं ओढून घेतलेलं आहे. आता गॅस बंद आहे तरी देखील आपण दोन मिनटासाठी याला असंच पाण्यामध्ये ठेवणार आहोत. दोन मिनटानंतर आपण याला काढून घेऊ आणि मस्त असं साध्या पाण्यामध्ये याला घालून छानपैकी थंड करून घेणार आहोत. तर दोन मिनटं झालेली आहेत, आता आपण ह्यांना काढून घेऊ आणि तुम्ही बघू शकता सुरुवातीपेक्षा आता हे soya chunks अगदी डबल झालेले आहेत, म्हणजे छान असे फुललेले आहेत. म्हणजे भिजवण्यासाठी जेवढा वेळ आपल्याला द्यावा लागतो त्यापेक्षा अगदी कमी वेळामध्ये, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच हे soya chunks तयार होतात. त्यामुळे नक्की भिजवण्यापेक्षा तुम्ही देखील अशा पद्धतीने त्याला उकळून घेऊ शकता. आता हे soya chunks पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. आता ते गरम आहेत, त्यासाठी मी असं पसरट भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घरातलं साधं पाणी म्हणजे नॉर्मल जे पाणी असतं ते पाणी घालून घेतलं आणि त्यामध्ये संपूर्ण soya chunks घालून घेतलेले आहेत. छानपैकी मिक्स करून घेऊ आणि याला पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर पाच ते दहा मिनिटांमध्ये soya chunks छानपैकी हाताला सहन होतील इथपर्यंत थंड झालेले आहेत. आता यामधलं असणारं संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर यामध्ये अजिबात आपल्याला पाणी ठेवायचं नाही, शक्य होईल तेवढं पाणी संपूर्ण आपण या सोया चंक्समधनं काढून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी दाखवत आहे अशा पद्धतीने थोडे थोडे soya chunks घेऊन दोन्ही हाताच्या मदतीने आपण त्याला असं दाबून छानपैकी त्यातलं संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी काळजी घ्यायची आहे, यामध्ये पाणी थोडं देखील राहू द्यायचं नाही, होईल तेवढं सगळं पाणी त्यातनं आपण काढून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी कोरडे असे soya chunks आपले इथे तयार झालेले आहेत. त्यामध्ये होईल तेवढं सगळं पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता आपण याला मस्त असं बारीक करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आता soya keema बनवण्यासाठी आपल्याला याचा किमा करून घ्यावा लागणार आहे आणि त्यासाठी बऱ्याच ठिकाणी मिक्सरच्या भांड्याचा वापर केला जातो, पण मी या ठिकाणी मिक्सरच्या भांड्याऐवजी मी वापरणार आहे चॉपर. तर अशा पद्धतीचं चॉपर प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असतं. तर तुम्ही ह्या चॉपरच्या मदतीने अगदी परफेक्ट असा याचा किमा तयार करू शकता. तर बऱ्याच जणांकडे इलेक्ट्रॉनिक चॉपर असतात, त्यामार्फत तुम्हाला अगदी सहज सोपं होतं, पण या चॉपरमध्ये थोडासा आपल्याला वेळ जास्त लागतो. तर काही चांगलं खायचं असेल आणि अगदी परफेक्ट खायचं असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्याऐवजी जर चॉपर वापरलं तर अगदी परफेक्ट असा वेज सोया खिमा तयार होतो, अगदी आपल्या ठेल्यावर मिळतो तशा पद्धतीचा, दिसण्यासाठी देखील आणि चवीला देखील. तर या ठिकाणी थोडेसे soya chunks मी चॉपरमध्ये घालून घेतले होते आणि त्याला छानपैकी मी चॉप करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त दाणेदार असा आपला हा सोया चंक्सपासून आपण सोया खिमा तयार करून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये तो अशा पद्धतीचा न होता अगदी वेगळ्याच पद्धतीने तयार होतो आणि आपल्या चॉपरमध्ये अगदी मस्त असं दाणेदार तयार झालेला आहे. आता हा आपण काढून घेऊयात. तर फरक तुमच्या लक्षामध्ये आलाच असेल तर नक्की एकदा चॉपरच्या मदतीने हा soya keema तयार करून बघा आणि त्यानंतर तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आता हा किमा आपण काढून घेतलेला आहे आणि अशाच पद्धतीने उरलेल्या soya chunks देखील थोडं थोडं करून आपण त्यापासून किमा तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी मस्त असा सुटसुटीत मोकळा असा छान आपला हा soya keema तयार झालेला आहे. आता याला आपण छानपैकी फोडणी करून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण गॅसवर ठेवलेली आहे कढई. या ठिकाणी कढई छान गरम झाली की यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. तर या सोया किम्यासाठी भरपूर असं तेल लागतं, त्यासाठी मी मोठे तीन चमचे तेल यामध्ये घातलेलं आहे. तर या ठिकाणी चमचमीत असा आपला किमा तयार व्हावा यासाठी मी तीन चमचे तेल घालून घेतलं. त्यानंतर तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये घातलं एक चमचा जिरे, छोट्या आकाराचे दोन तमालपत्र, एक जावित्री.
दोन ते तीन दालचिनीचे तुकडे, सोबत घालायचा आहे चार ते पाच मिरे आणि छोट्या वेलच्या दोन ते तीन. अशा पद्धतीने खडे मसाले आपण घालून घेतलेले आहेत. आता हे मसाले जळण्याआधीच आपण पटकन यामध्ये कांदा घालून घेतलेला आहे. तर मीडियम आकाराचे तीन कांदे अगदी बारीक असे चॉपरला मी चॉप करून घेतलेले आहेत आणि ते यामध्ये मी घातलेले आहेत. तर या ठिकाणी कांद्याचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. आता हे कांदे अगदी मस्त असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. सोबत यामध्ये घालूयात एक चमचा आलं लसूण पेस्ट, म्हणजे कांद्याबरोबर आलं लसूण पेस्ट देखील छानपैकी मस्त अशी परतून होईल. तर दोन ते तीनच मिनिटांमध्ये आपला कांदा छानपैकी असा मस्त लालसर रंगामध्ये तळला गेलेला आहे आणि आपले आलं लसूण पेस्ट देखील छान परतून झालेली आहे. लगेचच यामध्ये मी एक वाटी टोमॅटो प्युरी घालून घेतली आणि याला छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. आता मी यामध्ये टोमॅटो प्युरीचा वापर केला, तुम्ही हवं असल्यास टोमॅटो प्युरी देखील वापरू शकता किंवा बारीक कट केलेले टोमॅटो देखील यामध्ये ॲड करू शकता. तर या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची टिप मी देईल, ती म्हणजेच सोया खीमा करताना टोमॅटो बारीक असे कट करून घातल्यानंतर ते पूर्णपणे विरघळत नाहीत किंवा ते स्मॅश होत नाहीत आणि आपली म्हणजे जी काही आपली किम्याची ग्रेव्ही म्हणाल किंवा आपला जो किमा आहे तो छानपैकी असा एकजीव असा मिळून येत नाही. पण त्याऐवजी जर तुम्ही टोमॅटोची प्युरी घातली तर अगदी छानपैकी ती परतली जाते, ती ऑलरेडी मस्त अशी बारीक केलेली असते, त्यामुळे ती लगेच मिळून येते आणि ज्यावेळेस आपण हा सोया खीमा तयार करतो त्यावेळेस तो एकजीव होतो आणि किम्याची चव देखील वाढते. तर टोमॅटो प्युरी घालून झाल्यानंतर तीन ते चार मिनिटं छानपैकी परतून घेतलं. लगेचच यामध्ये मी ॲड केलेला आहे एक चमचा लाल मिरची पावडर, सोबत घातला एक चमचा धना पावडर, थोडीशी हळद आणि आपल्या किम्याला छानपैकी रंग यावा यासाठी मी यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा ॲड केलेली आहे. पुन्हा एक ते दोन मिनिटांसाठी आपण यांना परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता यामध्ये मी घालत आहे ओले मटार. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घातले तरी देखील चालतील किंवा नाही घातले तरी देखील चालतील. तर माझ्याकडे ते अवेलेबल होते म्हणून या ठिकाणी मी थोड्या प्रमाणामध्ये ओले मटर घालून घेतलेले आहेत. त्यानंतर पुन्हा मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये भाजून हातावरती चोळून अशी आपण कसुरी मेथी घातलेली आहे. तर एक मोठा चमचा कसुरी मेथी आपण यामध्ये ॲड केली. पुन्हा छान मिक्स करून घेऊयात. आता याचबरोबर बाजूला मी गॅसवरती एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण ते पाणी आपल्याला या खिम्यामध्ये ॲड करायचं आहे. तर या ठिकाणी आठवणीत असू द्या, थंड पाण्याऐवजी आपण या ठिकाणी गरम पाण्याचा वापर करणार आहोत आणि गरम पाण्याचा वापर कोणत्याही भाज्यांना जर केला तर भाज्याची चव अगदी दुप्पट वाढते. त्यामुळे या छोट्या मोठ्या टिप्स तुम्ही देखील फॉलो करून बघत जा, म्हणजे तुम्हाला देखील याचे अनुभव येतील. आता संपूर्ण किमा यामध्ये घालून झाल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेतलं. आता या ठिकाणी गॅसची फ्लेम अगदीच मी कमी ठेवलेली आहे. आता थोडंसं मिक्स करून झालं की आपण ठेवलेलं जे पाणी होतं म्हणजे गरम पाणी, त्यातलं थोडंसं पाणी म्हणजे अर्धा ग्लास पाणी आपण यामध्ये ॲड करूयात आणि पुन्हा याला मिक्स करून घेऊयात.
तर एकदा सर्व पाण्याचा वापर आपण करणार नाहीत, लागेल तसं थोडं थोडंसं पाणी घालून आपण वीस मिनिटांसाठी हा खिमा शिजवून घेणार आहोत. पाणी घालून झालं की थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा नंतर मिक्स करून झालं की त्याला पुन्हा शिजू द्यायचं आणि त्यानंतर पुन्हा उरलेलं पाणी घालायचं. तर अशा पद्धतीने या किम्यामध्ये मी दीड ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. आता या ठिकाणी संपूर्ण पाणी घालून घेते आणि त्यानंतर पुन्हा छान मिक्स करून आपण पुन्हा पाच मिनिटांसाठी याला शिजवून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जसजसा खिमा आपला तयार होतोय तसतसा त्याचा रंग अगदी छान येत आहे. आणि या ठिकाणी पंधरा ते सोळा मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही किम्याचा रंग बघू शकता, अगदी सुरेख असा रंग आलेला आहे. आता यामध्ये उरलेले काही जिन्नस आपण ॲड करणार आहोत. तर आपण यामध्ये ॲड करूयात थोडासा गरम मसाला. तर एक चमचा गरम मसाला यामध्ये मी ॲड करत आहे. तर आपल्या घरामध्ये असतो तो कोणताही गरम मसाला तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. त्यानंतर घालूयात चवीपुरतं मीठ आणि मस्त हिरवीगार अशी बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर. तर कोथिंबीरचा वापर या ठिकाणी जास्त करायचा आहे, त्यामुळे किंवा अगदी चविष्ट लागतो. छानपैकी मिक्स करून घेऊयात आणि आता एक दोन ते तीन मिनिटांमध्येच ताव मारण्यासाठी आपला खिमा रेडी होऊन जाईल. तर बऱ्याच वेळा असं होतं की दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणामध्ये तेच तेच खाऊन कंटाळा येतो किंवा नाश्त्यामध्ये देखील नेहमी काय बनवावं हे सुचत नाही. अशा वेळेस मात्र पटकन हा झटपट होणारा सोया खिमा किंवा पराठे किंवा बाहेरून पाव विकत आणून पटकन हा खिमा तयार केला तर लगेच छानपैकी असा चमचमीत आपला बेत होऊ शकतो. त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. आणि साहित्य देखील अगदी कमी लागतं आणि सोबतच घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्येच हा खिमा तयार होतो आणि लहान मोठ्यांना सर्वांनाच आवडेल अशा पद्धतीचा असतो. त्यामुळे हेल्दी असा ब्रेकफास्ट किंवा लंच डिनरमध्ये तुम्ही हा सोया खिमा ट्राय करू शकता. आता या ठिकाणी आपला सोया खिमा तयार झाल्यानंतर आपण गॅस बंद केलेला आहे. आता याच्या चवीत आणखी भर पडण्यासाठी यावरती आपण थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची अगदी अशी मस्त अशी उभी कट करून घातलेली आहे आणि थोडंसं आल्याचे काप देखील घातलेले आहेत. आणि या ठिकाणी आपला चमचमीत असा वेज सोया खिमा तयार झालेला आहे. तुम्ही हा पाव, ब्रेड, नान, पराठा किंवा चपाती, भाकरी कशासोबतही खाऊ शकता. अगदी भन्नाटच लागतो. कमी वेळेत आणि कमी साहित्यात तयार होतो. सोबतच अगदी चमचमीत आणि चवीला भन्नाट आहे. त्याचबरोबर हेल्दी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे केसांच्या समस्या असतील, स्किनच्या असतील किंवा हाडांच्या समस्या असतील किंवा आपल्या हृदयाचे काही विकार असतील, त्याचबरोबर पोटाचे विकार, अशा बऱ्याचशा आजारांसाठी आपल्याला soya chunks उपयोगी पडतात. त्यामुळे नक्की ते खाल्ले पाहिजेत. त्यामुळे अशा पद्धतीने काही ना काही ट्राय करून आपण आपल्या आहारात यांचा समावेश केला पाहिजे. त्यामुळे नक्की ट्राय करा. आजची recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सोबत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. वेळात वेळ काढून आजची recipe बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांना मनापासून खूप खूप धन्यवाद.